Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोशिंबीर. त्यासाठी मी हे पावशेर दही घेतलेलं आहे, अर्धा पाव गोबी, 2 कांदे, 2 टमाटे, थोडी कोथिंबीर, 7-8 हिरव्या मिरच्या, 2 काकड्या आणि चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपण ही गोबी चिरून घेऊ. गोबी अशी बारीक चिरून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. इतकी बारीक गोबी चिरली गेली पाहिजे. आपली गोबी चिरून झालेली आहे. आता आपण ही गोबी स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घेऊ, कारण की गोबीचा वास येतो आणि ती वास येण्यामुळेच आपल्याला ती गोबी चिरून नंतर धुवायची आहे. आता आपण हिला स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घेऊ. आपली गोबी स्वच्छ 2 पाण्यानं धुवून झालेली आहे. आता आपण तिचं पाणी नितळण्यासाठी तिला ह्या चाळणीवर टाकून घेऊ. आपल्या गोबीचं पाणी नितळेपर्यंत आता आपण काकडी, टमाटर, कांदा चिरून घेऊ. आता आपण कांदा पण बारीक चिरून घेऊ. कांदा पण गोबीसारखा बारीकच चिरून घ्यायचा आहे. सगळंच बारीक चिरून घ्यायचं आहे, काकडी, कांदा, टोमॅटो. आपलं सगळं चिरून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. गोबीचं पण पाणी पूर्ण नितळलेलं आहे. चला आता आपण कोशिंबीर करून घेऊ. पातेल्यामध्ये आता आपण गोबी टाकून घेऊ. टमाटर टाकून देऊ. कांदा, काकडी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण या दह्याला थोडं फेटून घेऊ. दह्यातले गोळे व्यवस्थित फुटले जातात. घट्ट जे दही आहे ते व्यवस्थित नॉर्मलपणे पातळ होतं. आता आपण ह्याच्यावरती दही टाकून घेऊ. चवीनुसार साखर. तुम्हाला साखर आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालते. आपण ह्याला परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊ.
तुम्हाला जर ह्याच्यावर फोडणी घालायची असेल तर तुम्ही फोडणी पण घालू शकता. आपली कोशिंबीर झाली आहे, तुम्ही पाहू शकता. उन्हाळ्यामध्ये रोज तुम्ही अशी कोशिंबीर करू शकता. आपली कोशिंबीर बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.